तर मित्र मित्रांनो आता आम्ही आलो इथे. तर थोडं बाहेर आल्याच्या नंतर आता बोललो की जसं की आम्हाला काहीतरी खायचं आहे, तर आता मी काहीतरी खाण्यासाठी चाललो आहे, बघूया काय भेटतंय. तर फायनली गाडी पार्क करून तर झाली. तर फायनली मी आता इथे आलो आहे वडापाव खाण्यासाठी. तर खूप ठिकाणी फिरलो, त्याच्यानंतर आता इथे आलो आहे. सो बघूया आता. तर मित्रो एका छोट्याशा प्रवासानंतर आता आम्ही पोहोचलो आहे गणपतीपुळ्याला आणि आता आम्ही चाललो आहे आतमध्ये. तर फायनली आम्ही दर्शन घेऊन नंतरच बाहेर येणार आहे. तर आम्ही आता पोहोचलो आहे आणि आम्ही आमची गाडी देखील पार्क केली आणि आता आम्ही आतमध्ये जाणार आहे. चला मग. तर मित्रो आपण फायनली पोहोचलो आहे आता आणि आपण चाललो आहे आता आतमध्ये मंदिरामध्ये. तर पावसाचे दिवस चालू होते आणि येताना पण खूप जास्त पाऊस होता. तर फायनली वाटतंय जास्त पाणी आलंय आणि आम्हाला येताना थोडा पाऊस मिळाला. आता आम्ही आतमध्ये चाललोय. चला मग आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. तर आम्ही आता इथे आलोय. तर थोडा वादळ वारा देखील जास्त आहे आणि आज एवढी गर्दी नाही, पण आम्ही आता आलोय. तर दर्शन घेऊया पहिला आधी. तर आता आम्ही पूजेचं साहित्य घेतलंय, गणपती बाप्पाला पूजेसाठी जे साहित्य पण लागतं ते आमचं घेऊन झालंय. काय बोलता, ओटी वेगळी, हा हे बाप्पाच्या पूजेसाठी, त्याच्यामध्ये नारळ, पेढे, दुर्वा.
ओटी नाही बोलतात, ओटी. ओटी देवीची असते. पूजेसाठी. मा मा
आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही गाई गुरे देखील बसलेले आहेत, कारण पावसाचे दिवस आहेत, त्यांना जाण्यासाठी कुठे जागा नसल्यामुळे ते या ठिकाणी विश्रांतीसाठी आलेत. आणि आता आम्ही फायनली आतमध्ये चाललोय.
आज गर्दी नाही पण पाऊस असल्यामुळे वादळ वारा खूप आहे, एकदम जोरदार असा वारा वाहतो या ठिकाणी. आणि आम्ही आता चाललो दर्शनासाठी. तर एरवी जरी ते आलात तर खूप लाईन वगैरे असते आणि दर्शनासाठी खूप गर्दी देखील असते, तर लाईनमध्ये खूप तासन तास उभं राहावं लागतं. पण आज आम्ही आलोय तर आज गर्दी नाही आहे, त्यामुळे आम्ही एकदम नीटपणे बाप्पाचं दर्शन करून घेणार आहे. तर फायनली आम्ही चाललोय आतमध्ये. चला मग तुम्हालाही दर्शन करून देतो बाप्पांचं. चला मग. तर आता आम्ही आतमध्ये आलोय आणि जसं की बोललो गर्दी नाही, तर जास्त लोक नसल्यामुळे आम्ही एकदम नीट प्रकारे बाप्पाचं दर्शन करू शकतोय, कारण वेळ लागणार नाही, कारण लाईन वगैरे नाही या ठिकाणी, कारण गर्दी नाही. तर आम्ही आता चाललोय आणि पावसाचे दिवस असल्यामुळे वातावरण एकदम थंडगार असं झालंय. तर बघूया पुढे काय होतं. फायनली आपण आता पोहोचतोय, आपण मंदिरामध्ये आता जाणार आहे. तर मंदिरामध्ये आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, तर मी आधी बाहेरून तुम्हाला दाखवतो. आम्ही आता काहीच पावलांवरती आहोत मंदिरापासून. तर मंदिरामध्ये आता आपण चाललोय. तर तत्पूर्वी तुम्ही इथूनच बघून घ्या, त्याच्यानंतर मी पाया पडून आल्याच्या नंतर तुम्हाला बाकीच्या गोष्टी दाखवतो. तर आता पुढे तर मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही, कारण अलाउड नाही आतमध्ये कॅमेरा. तर पहिले जातो आणि दर्शन घेतो, त्यानंतर तुम्हाला बाकीच्या गोष्टी दाखवतो. चला तर मग दर्शन घेऊया, तुम्हाला देखील दर्शन करून घेतो. चला मग. तर फायनली आपलं दर्शन करून झालं आहे. तर आम्ही आतमध्ये गेलो, दर्शन घेतलं. त्यानंतर आता आम्ही थोडा वेळ आतमध्ये बसलो, बाप्पाचं नामस्मरण केलं आणि त्यानंतर आम्ही आता बाहेर आलो आहे. तर नामस्मरण करून झाल्याच्या नंतर आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आता या ठिकाणी थोडा बीचचा आणि बाप्पाच्या मंदिराचा जो आजूबाजूचा परिसर आहे त्याचा आनंद घेतोय. कारण पावसाळ्यात ही गोष्ट म्हणजे पावसाळ्यात हे जे ठिकाण आहे ते खूप सुंदर असं ठिकाण असतं. तर फायनली आम्ही आता दर्शन करून बाहेर आलो. तर बघू शकता तुम्ही, जास्त गर्दी नाही तरी देखील लोक खूप सारे आले. तर आम्हाला येताना पाऊस मिळाला होता, पण या ठिकाणी पाऊस नाही आहे. तर बोलतात ना, बाप्पाच्या दर्शनासाठी जायचं होतं तर बाप्पाने स्वतःच आम्हाला दर्शनासाठी बोलवलं असं म्हणता येईल, कारण येताना खूप सारा पाऊस होता पण आता पाऊस नाही आहे. तर दर्शन चांगल्या प्रकारे घेऊन झालं आहे आणि प्रवासही देखील सुखाचा झाला आहे. तर बाप्पाचा हात, बाप्पाचा आशीर्वाद नेहमीच आपल्या पाठीशी आहे.
तर फायनली दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर आता आम्ही बाहेर चाललो आहे. दर्शन घ्यायला आम्हाला जास्त टाईम लागला नाही कारण गर्दी नव्हती. तर आमचं दर्शन घेऊन झालं आहे ना, आता आम्ही बाहेर चाललो आहे. चला मग. इथे काय करायचं? हां
कुठे चोवीस
काय
म्हणून इंग्लिश मीडियम मध्ये जायचं नाही.
अरे
गप्प गप्प.
तो बघ, त्याला पटलं बघ.
काय झालं?
इंग्लिश मीडियम मध्ये जाऊन मराठी भाषा विसरला महाराज. आम्ही मराठी मीडियम वाले बरे आहे.
इंग्लिश मीडियम.
इंग्लिशमध्ये चार असा असतो, हा पाच असा आहे.
अरे पाच, हे पाच आहे, चार नाही. इंग्लिश इंग्लिशमध्ये चार वेगळा असतो.
मेरा दहावी पास का झाला का माहित नाही.
अरे चार कसं वाटलं पण मला कळत नाही.
झालं ना पाय.
हे किती आहे राज? हा राज, हे राज हा किती आहे? अरे चार बोलतो.
बोल ना आता, बोल आता. प्रसाद घेतला.
ते म्हणतो इंग्लिश मीडियम.
ए
तर फायनली आपला प्रसाद घेऊन झालाय. तर आम्ही इथे प्रसाद घेतलाय.
मराठी मीडियमच्या पोरांना
तर हा इंग्लिश पण
आम्ही मराठी शाळेत
ए तरी मराठीमध्ये आले सहा सात.
हे कुठला अँगल, हे कुठल्या अँगल याला चार वाटले पण.
त्याचं काही फोटो
अरे जास्त इंग्लिश बघून बघून सगळं
इंग English medium, Mumbai English medium, मराठीतले पाच, मराठीतले पाच आणि इंग्लिशमध्ये चार वाटले. इलॉजिकल गोष्ट आहे पण लॉजिक लावला नाही त्याने. मराठीतले चार म्हणजे इंग्लिशमध्ये पाच, नाही मराठीतले पाच म्हणजे इंग्लिशमध्ये चार. काय लॉजिक नसताना तू बोलतोय. असं होतं कधी कधी होतं.
काय नाही होतं होतं चुकी सगळ्यांना होते, माणूस आहे आपण.
अरे माणूस आहे आपण, बरोबर आहे.
हे बोल जा, सांग जा, दे मी व्हिडिओ काढतो. सौरभ सौरभ भाऊ आता काहीतरी सांगणार.
तर हे आपले उंदीर मामा, यांना आपण सांगायला पाहिजे काहीतरी, कारण यांना जे सांगतो आपण ते मोठ्या बापापर्यंत पोहोचतं. तर आपण सांगूया, बघूया आपलं पोहोचलं तर पोहोचलं.
सौरभ भाऊ असे बोलले काहीतरी, बघू आता. बोलायला गेलाय सौरभ भाऊ. बस झाला बस झाला भाऊ.
बस तर गणपती पण कन्फ्युज होईल काय करायचं आणि काय नाही.
फायनल आपलं बोलून झालं आणि आता आपण गेट तर सगळा भरलाय, तर आपण तिकडे काय जाऊ शकत नाही. सो आता बाहेर जाऊया, आपलं चप्पल घेऊया आणि पुढचा प्लॅन आहे का तो बघूया. चला मग. यार आपले दिवस गेले, आता आपण एक एक राहायचं. हरलो. आजचं वातावरण खूप भारी आहे कारण पावसाचे दिवस चालू आहेत आणि आजच असा दिवस आहे की खूप जास्त पाऊस पडतो कोकणामध्ये तरी. म्हणजे सांगितलं होतं की पाऊस जास्त लागणार आहे, पाऊस खूप पडतोय, तर वातावरण खूप मस्त आहे. तर वाटलं नव्हतं आम्हाला की यायला मिळेल कारण पावसाचे दिवस होते आणि पाऊस इतका होता की काही ठिकाणी पाणी देखील भरलं होतं. तरी देखील आम्ही आता आलो आहे. सो दर्शन घेऊन आपलं झालं आहे.
तर जिथे मगाशी आपण आपल्या चप्पल काढल्या होत्या त्या चप्पल आता आपण रिटर्न घेतोय, कारण एक इथे आल्याच्या नंतर समजलं की प्रत्येक चप्पलसाठी म्हणजे प्रत्येक येणाऱ्या ग्रुपसाठी ज्या त्यांच्या चप्पल आहेत त्यासाठी एक स्पेसिफिक पिशवी आहे. त्या पिशवीमध्ये आपल्या चपला ठेवून नंतर आपण दर्शनासाठी जाऊ शकतो. एक सेक्युरिटी. सो मगाशी आपण जे नारळ दुर्वा पूजेचं साहित्य घेतलं त्या ठिकाणी परत चाललो आहे आता. इथे काय घ्यायचं आहे?
इथे आपल्याला परत द्यायला पैसे नको.
आहे मगाशी आपण पैसे नाही दिले. सो मगाशी आपले पैसे ओके सो आपल्या मागाशी पैसे द्यायचे राहिले होते ते रिटर्न द्यायला आलो.
पहिला घ्यायचं नंतर पैसे. नाही नाही राहिले नाही, पहिला आपण घ्यायचं नंतर
मग
अरे तोंड तर नीट दाखव. कॅमेरामॅन बरोबर नाही.
सो फायनली पूजेचं सामान आपण झालं घेऊन, मागाशी पण घेऊन झालं होतं आणि आता बाकीच्या गोष्टी प्रसाद वगैरे घेऊन झाला आहे. तुम्ही आज जर कधी गणपतीपुळ्याला आलात तर या दुकानामध्ये या, या दुकानामध्ये तुम्हाला सगळं मिळेल, पूजेचं साहित्य, त्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी, प्रसाद वगैरे. पावसाळ्यात ना कधी बीचवरती जास्त पाणी असेल तर बीचवरती येऊ नका, कारण ते धोक्यात असतं. तर आम्ही आलोय कारण पाऊस कमी आहे पण हवा जास्त आहे या ठिकाणी. तर तुम्ही कधी आलात तर बीचवरती जास्त पाणी असेल तर येणं टाळा, स्वतःच्या जीवाला जपा. बघू शकता समुद्राची पातळी थोडी वाढली आणि लोक आहेत ती किनाऱ्याच्या खूप बाजूनेच मजा वगैरे करतात, कारण जास्त आतमध्ये जाऊन देत नाहीत, अलाव करत नाहीत आतमध्ये जाण्यासाठी. मग राज काय मागितलंस?
गाणं तू बोलला, तू काय मागितलं ते
नाही नाही नाही, त्यांनी उंदराकडे काय नाही मागितलं, त्याने डायरेक्ट बाप्पाकडे मागितलं.
डायरेक्ट पोस्टमॅन नको, direct direct
Direct direct postman, direct post ऑफिसला डायरेक्ट पाठवलं नाही सगळं. पण काय फायदा नाही, नशिबात जे नशिबात आहे तेच मिळणार, नाही तर नाही मिळणार.
तुला मग मुंबईला येतो Rolls Royce, Rolls Royce,
काय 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 परत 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 नाही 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 रॉल्स रॉयल बोल पहिला ती.
Lamborghini, Ferrari, Rolls Royce, Rolls Royce, Royal.
हा Rolls Royal मग पहिला काय बोललास?
ते बोलला तो गाडी बोलायला नाही जमत.
फंबल का पडला? फंबल फंबल का पडला? पण गाडी कॉस्टली आहे पण नाव घेता येत नाही. आम्ही आता चाललोय बाहेर, दर्शन घेऊन देखील नीट झालंय. सो बीच देखील फिरून झालाय. सो आता जो प्लॅन होता तो फायनली एक्झिक्यूट होऊन प्रॉपरली रन झालाय. सो बरं वाटतंय.
प्लॅन आता चालू आहे.
हां प्लॅन, हां म्हणजे पाया पडायचा प्लॅन झाला, डन झाला. बाप्पाचं दर्शन घेऊन आलो.
मेन प्लॅन माणूस पाठी आहे.
हा
मेन प्लॅन करणार आहे तो माणूस व्हिडिओ काढतोय.
हा हा मेन प्लॅन करणार माणूस व्हिडिओ काढतो. येस, अजून तर आम्ही आता बाहेर चाललोय, जिथे आम्ही स्वतःची गाडी पार्क केली तिथे तर चाललोय.
रिटर्न इकडून पण घालतात ना.
चला मग
आपण रिटर्न इथून कसं जाणार?
बघूया नेक्स्ट प्लॅन काय होतोय. अजून वाजलेत तर नाही, पण होईल हळूहळू प्लॅन चालू होतील. चला मग, तसं आताचा एक गणपतीपुळे प्लॅन केला तसं बघूया पुढचा प्लॅन काय होतोय. चला मग. सो फायनली आम्ही आता गाडीमध्ये बसलोय आणि चाललोय. आता आम्ही कुठे चाललोय माहिती नाही, <laughs> पण चाललोय, बघूया. सो फायनल आता कुठे जाणार आपण माहिती नाही, पण आपण जाणार आहे. चला तर मग जसं या प्रवासाचा आनंद घेतला तसं पुढच्या प्रवासाचा आनंद घेऊया आणि जाऊया एका वेगळ्या प्रवासाला. चला तर मग आम्ही गाडी थोडी पाठी पार्क केली होती, तर आम्हाला आता बाहेर जाण्यासाठी रिटर्न आतमध्ये गाडी घेऊन यावं लागते ना. आता आम्ही गाडी आतमध्ये घेऊन आलो आणि आम्ही इथूनच आता गाडी परत आतमध्ये घेऊन जाऊन नंतर बाहेर काढणार आहोत, कारण बॅक साईडून आम्हाला वाटत नाही बाहेर जाऊन देतील. तर आता आम्ही आलो परत आतमध्ये.
एवढी गर्दी असते ना, काळा घासून काढायला जमत
इथं ना
अरे एक
नाही.
नाही काढायचं मग
नंबर, एकदा लावलीच तर आतमध्ये की संपला विषय.
संपला विषय.
आम्हाला माहिती आहे ना, हा ही तवेरा घेऊन आलेलो आम्ही एकदा कोणाचं लग्न, रवीनाचं लग्न
हां, खूप तिथे जाम म्हणजे चेंगरा चेंगरी करतात.
अरे भाजी लावायला नको जागा भाई मला.
तर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो की सकाळी निघालो तर एवढा पाऊस होता, एवढा पाऊस होता की सगळीकडे पाणी भरलं होतं, कारण रात्रभर पाऊस लागतोय. तर असं वाटलं होतं येताना की जाऊ की नको, जाऊ की नको, कारण पाणी भरलं होतं, पाऊस होता, गाडी कशी न्यायची याचा खूप प्रॉब्लेम वाटत होता. आणि आम्ही जेव्हा संगमेश्वर रोड शास्त्रीपुलावरती आलो तर तिथून जो डिंगणी मार्ग रोड जातो त्या रोडने आता आम्ही आलो. तर तिथे लोकल तिथले लोकल लोक तिथे होती आणि ते सांगत होते की त्या ठिकाणी पाणी भरलं आहे. तर आम्ही आतमध्ये जाऊन काय बघितलं नव्हतं, पण प्रॉब्लेम असं झालेला की आम्ही रिटर्न फिरणार होतो, पण फायनली बाप्पाच्या मनामध्ये होतं आणि एक गाडीवाला आम्हाला मिळाला ज्याने आम्हाला सांगितलं की पाणी कुठेच नाही भरलं आणि त्याच्या भरवशावरती आम्ही पुढे आलो.
देवासारखा भेटला आम्हाला तो.
सो आम्हाला तर देवासारखा भेटला असं म्हणायला हरकत नाही, कारण त्याच्यामुळे आम्ही प्लॅन आमचा एक्झिक्यूट केला नाही तर आम्ही रिटर्न जाणार होतो, मार्लेश्वर करणार होतो I think. पण बाप्पाच्या मनात होतं आणि बाप्पाने आम्हाला बोलवलं आणि आमचा प्लॅन एक्झिक्यूट झाला आणि आम्ही आलो गणपतीपुळ्याला आणि बाप्पाचं दर्शन सुद्धा घेतलं.
चार
सो आता आपण कुठे चाललोय?
अरे म्हणजे एक स्पॉट आहे तिकडे आपण पोहोचलो.
एक स्पॉट आहे, एक बीच आहे गणपतीपुळ्याला आल्याच्या नंतर तुम्हालाही देखील माहिती आहे.
तो
तर तो बीच आहे जिथून समुद्र एका चांगल्या प्रकारे दिसतो आपल्याला.
सर्व दाखव.
सो एक त्या ठिकाणी आम्ही आता चाललोय. सो फायनली बाप्पाकडे जाऊन झाल्याच्या नंतर, त्याचं दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर आता आम्ही चाललोय बीचवरती. चला तर मग माझ्यासोबत कनेक्ट राहा, तुमचा आवडतं YouTube channel Globalboy Saukin Vlogs. चला तर मग. तर एक कोकणातील जसं की गणपतीपुळे असेल, मार्लेश्वर असेल, खूप सारे ठिकाणं आहेत जी खूप भारी आहेत. तर कोकणातील एक सुंदर असं दृश्य आता आपण पाहायला जातोय. असा पॉइंट, एक असा व्ह्यू जो खूप खतरनाक आहे. तर मित्र हो, आपण मागे थांबलो होतो, त्याच्यानंतर आम्ही आता पुढे आलोय. तर आम्ही गेलो होतो डिंगणी मार्गाने, त्याच मार्गाने परत रिटर्न आलो होतो. रिटर्न येताना पाऊस नव्हता तरी देखील पाणी भरलं होतं रोडवरती. तर आम्हाला तिथे एक अर्धा एक तास गेला. तर अर्धा तास आम्ही तिथे थांबलो होतो आणि मग अर्ध्या तासानंतर पाणी काढलं. त्याच्यानंतर आता आम्ही घरी चाललोय. तर थोडी रात्र देखील झाले आणि थोडं संध्याकाळचं वातावरण आहे, बरं वाटतंय. पाऊस पण नाही आहे, थोडा गारवा आहे हवेमध्ये. आणि फायनली आपला आजचा जो प्रवास होता तो इथे थांबलेला आहे, संपलेला आहे गणपतीपुळा. तो बाप्पाचं दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर आजचा आपला व्हिडिओ होता पूर्णतः गणपतीपुळ्यावरती तो संपलेला आहे. आणि आता आम्ही चाललोय परतीच्या प्रवासाला, आम्ही चाललोय घरी आरवलीमध्ये. तर मित्रो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. महत्त्वाचं म्हणजे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग गणपती बाप्पा मोरया. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.